माझं एवढंच आहे, जे माझे सासरचे आणि माहेरचे पुढे सरसावले होते माझ्या न्यायाचा न्यायासाठी की एका लेकीला आणि एकी सुनेला न्याय भेटावं म्हणून जे पुढं लोक सरसावले होते त्यांचा आवाज ब- दाबण्याचा प्रयत्न केला गेला आहे आणि अ, त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले गेले आहेत. मग न्याय मागायचं तर मागायचं कुणाला? फक्त न्याय मागत आहोत म्हणून गुन्हा दाखल म्हणजे हा कुठला प्रशासनाचा नियम, नवीन नियम आला आहे की न्याय मागायला गेलं तर त्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे.
यापूर्वी आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता बीडमध्ये.
हा, माझ्यावर गुन्हा अजून पण माझ्यावर गुन्हा दाखल केला तरी माझ्याजवळ जीवा जीव आहे तोपर्यंत माझ्यावर गुन्हे दाखल करा, काही पण करा, कारण माझ्यावर अत्याचार झाला आहे ना, मी न्याय मागत आहे. माझ्यावर गुन्हे दाखल करणं हे साहजिक आहे, पण माझ्या गावकऱ्यांवर आ, जर ते आवाज उठवत असतील की न्याय द्यायचा आहे म्हणून त्यांच्यावर जर तुम्ही गुन्हे दाखल करत असतील तर हे कोणता तुमचा न्याय आहे?
अ, तर आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी एवढीच मुख्य भूमिका आहे की जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत अजून जन आंदोलन होते ना, अजून अ, हे होते. ह्यांना किती अ, गुन्हे दाखल करायचे आहेत तेवढे करू जात ह्यांनी.